पोलीस अधिकाऱ्यांनी वृद्धेसोबत जे केले ते पाहून तुम्हीही त्याच्या कार्याला सलाम केल्याशिवाय राहणार नाही. दिवाळीचा सण आला की मातीच्या दिव्यांना फार महत्त्व असते. असे असताना देखील अनेक लोक कृत्रिम दिव्यांकडे वळतात. त्यामुळे मातीच्या दिव्यांचा व्यवसाय सध्या मंदावला आहे. तरी पण याच व्यवसायावर उदरनिर्वाह असलेले कुटुंब दिवाळीला दिवे, पणत्या विक्रीसाठी घेऊन बसतात. अशीच एक आजी दिवे आणि पणत्या घेऊन विक्रीला बसली होती. पण दिवसभर बसून सुद्धा तिच्याकडे एकही ग्राहक फिरकला नाही. त्यामुळे ती निराश झाली होती. घरी दिवाळी कशी साजरी होईल या विवंचनेत ती असताना तिच्या दुकानात दोन पोलीसवाले पोहोचतात आणि तिला दिव्यांचा भाव विचारत तिचे सगळे दिवे खरेदी करतात आणि तिच्या हातावर 1000 रुपये ठेवतात. सहसा जनतेत पोलिसांची प्रतिमा म्हणजे फुकटचे मिळेल ते घेऊन जायचे, पण पोलिसांनी केलेली ही कृती पाहून लोकांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले आहे. तर त्या महिलेने त्या पोलीसवाल्यांना भरभरून आशीर्वाद दिले आहेत. त्यांचे मुलं बाळ सुखात आणि आनंदात राहो आणि त्यांना पदोन्नती मिळो असे आशीर्वाद दिले आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.